मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आता एकवीसशे रुपये हे प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये येते. आता ह्या ठिकाणी कोणत्या लाडकी बहीण ह्या ठिकाणी पात्र राहणार नाही या ठिकाणी तुम्ही बघा. आता याच्यामध्ये काही चेंजेस वगैरे करण्यात आले, काही नवीन अटी या ठिकाणी आल्या आणि तुम्ही या अटीमध्ये कधी बसत असाल तर लाडक्या बहिणीला नक्कीच या ठिकाणी एकवीसशे रुपये भेटेल. चला तर कोणी Royal Marathi यूट्यूब चॅनलवर असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहिले या ठिकाणी अट बघा, वार्षिक उत्पन्न कुटुंबाचं दीड लाखापेक्षा खाली असायला पाहिजे तरच तुम्हाला या ठिकाणी लाभ भेटणार आहे. या ठिकाणी पहिली अट या ठिकाणी बघा, याच्यामध्ये खूप चेंजेस झाले व्यवस्थितरित्या. त्याच्यानंतरला दोन नंबरची अट बघा, अर्जदारांचं वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाणार. या ठिकाणी एक सर्वे केले जाणार आहे आणि ह्याच महिला या ठिकाणी पात्र राहणार आहे लाडके बहीण योजनेच्या. चला तर त्याच्यानंतरला तिसरा पॉईंट बघा, ज्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्ती पेन्शन मिळते त्यांची छाननी केली जाईल. आता ज्या ठिकाणी पेन्शन वगैरे भेटते त्या व्यक्तीला या ठिकाणी भेटणार नाही. त्याच्यानंतरला चौथा पॉईंट बघा, ज्या महिलांकडे पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे त्यांना आता लाडक्या बहीण योजनेचं या ठिकाणी आता या ठिकाणी बघा, कुटुंबातील केवळ दोनच महिला या ठिकाणी पात्र ठरू शकता. एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिला, ठीक आहे, ज्याचं स्पेशल स्पेशल कुटुंब असेल त्या कुटुंबातील फक्त दोन महिला. त्याच्यानंतर याचे पडताळणी वगैरे कसे केले जाणार आहे, चला तर या ठिकाणी नेक्स्ट पॉईंट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. उत्पन्न ओळखपत्र आणि अर्जदाराने सादर केलेला कागदपत्राची या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे, तरच या ठिकाणी जे व्यक्ती व्यवस्थितरित्या या ठिकाणी क्वालिफाय असेल त्याच व्यक्तीला या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यानंतर प्रत्यक्ष तपासी अर्जदाराची माहिती खातरजमा करण्यासाठी घरोघरी जाऊन सर्वे या ठिकाणी केला जाणार आहे. सगळी माहिती व्यवस्थितरित्या ऐका तरच या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतरला प्राप्तिकर नोंदणी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्र पडताळणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी आणि कोणी तक्रार आता कोणी फसवणूक करत असेल तर त्याच्या विरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन करण्यात येईल. तर या ठिकाणी लाडक्या बहिणीचे अशा प्रकारचे चान्सेस आता या ठिकाणी वेळोवेळी घेण्यात येत आहे. तसंच या ठिकाणी ज्या महिला या ठिकाणी पात्र असेल त्यालाच या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे जे एकवीसशे रुपये हे आजपासून काही महिलांच्या अकाउंटमध्ये सुद्धा गेलेले आहे. तुम्ही तुमच्या अकाउंटचा या ठिकाणी हप्ता चेक करू शकता. आणि तसेच डेली लाडक्या बहिणीला या ठिकाणी योजना ही चालूच राहणार आहे आणि जे पेन्शन वगैरे भेटतं त्याच महिलांना ह्या ठिकाणी आता भेटणार नाही. चला तर धन्यवाद. व्हिडिओ चांगला.